स्वादामध्ये. तर आता टेस्टी ग्रीन टीने बेली फॅट कमी करा.
नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी यांच्यातर्फे ऑनलाईन षष्ठ शुद्ध श्लोक पठण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी सुरेखा कुलकर्णी पाचव्या गटात म्हणजे खुल्या गटात सहभागी झाले होते.
लिप्टन ग्रीन टी ट्राय करून बघा. तारा मॅडम, तुम्हाला काही हवं होतं का? हम्म, कॉफी हवी होती. हो, मला माहिती आहे तुम्हाला सकाळी कॉफी लागते, देते.
मला हा उपक्रम खूपच आवडला, कारण यात संस्कृत भाषेला प्रेरणा आणि संस्कृत भाषेचा सुंदर प्रचार होत आहे.
तायडी, हम्म, तुला एका गोष्टीचं आश्चर्य नाही का वाटलं? कुठल्या? त्या अस्मीला लग्नात सोन्याने मढवलं होतं बघ.
यामध्ये अर्थ स्पष्टीकरण असल्यामुळे संस्कृत आणि मराठी यांचा अभ्यासही आबालवृद्धांमध्ये चांगल्या प्रकारे होतो.
पण आपल्याला माहीत नाही तरी. आपण तर बसपर्यंतच होतो.
अगदी लहान मुलांपासून तो अगदी वयोवृद्धांपर्यंत कोणीही यात सहभागी होऊ शकतं.
तारा मॅडम, सोन्याचं काय करायचं? त्याला माझ्याकडे पैसे असतील, सोनं असेल, पण तिला जर हवं असेल तर तिला मिळालंच ना.
त्याप्रमाणे मी पाचव्या खुल्या गटात सहभाग घेतला होता.
तिच्याकडे आपल्यासारखा हा गळ्यातला लाखमोलाचा दागिना आहे
यामध्ये देवो दुर्बलघातकः या अर्थाचे दोन सुभाषितं पठण आणि अर्थस्पष्टीकरण मी केलं.
आणि हा दागिना फक्त त्यांना कोणाच्या नशिबी असतो.
यात मला खूपच चांगलं वाटलं.
तो आपल्या दोघींच्या नशिबी.
या स्पर्धेमुळे संस्कृत भाषेला छान प्रेरणा अगदी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा मिळत आहे.
आणि मोनासाठी अशा अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. शिवाय विघ्न राहण्याची आपल्या नशिबात नाही
यात मला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला आहे.
तर म्हणूनच
बक्षीस म्हणून एक छानसं पदक, त्याबरोबरच एक संस्कृत पुस्तक जे मला आवडलं, रोख रुपये आणि प्रमाणपत्र असं पारितोषिक मिळालेलं आहे.
मी काळजी करू.
त्यामुळे खूप छान आनंद वाटला.
तारा मॅडम, मला कप द्या ना.
स्पर्धा खूपच चांगली आहे, अशी चालत राहावी. संस्कृत भाषेला यामुळे खूपच छान भविष्य निर्माण होईल. अशी ही स्पर्धा चालत राहो हीच शुभेच्छा. सर्वांना धन्यवाद. नमस्कार.